विरा आहे ना.
अनुष्का कोण खाते आणि विराना मागू राहिली.
हा, विरा ते त्या त्या त्यासाठी रडू राहील ती.
काय लागतो काय काय लागतं तू?
तू अजून छोटी बाबू, तुला छोट आहे.
आता पाहिन बरं का, परत एकदा चांगलं पाहिन.
हा नको.
हे बघ
ते बघ, ते बघ दीदी काय म्हणते. नाही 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 नाही, ए जा तिकडं, जा तिकडं. नो नो नो.
ते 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 बरं का ते.
पाहती कोणकडं पाहती,
दे.
अंदा अंदा अंगे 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 ए, तुला दे ग, तुला दे, तुला लागतो अंगे.
शंपा शंपा नाही. चल चल चल.
त्या बाई तिचा लागतोय तिला.
दीदीचा लागत हो का कशी घेते?
ते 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 ते
घ्यायला पाहती.
देत नाही.
देत नाही तुला दीदी, नाही देत.
दे.
दे.
घे घे, हातात नाही आलं. घे, हातात नाही आलं की चिडती ना.
घेता येत नाही ना अजून, असं करता येत नाही ना, नुसतं हात पुढे करता येतो.
हम्म.
पण चल चल चल. नो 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 नको.
ए दे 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 अन दे दे अन दे विराल दे.
चल
नवा आणू आपण, नवा नवा आणायचा दुकानातून आणता.
चल, घे घे.
ए खरं चाटीन बर का, मग इथं तोंड चाटायला लागली.
हो हो हो. मग काय रडू राहिली?
या तमाशाचे, या तमाशाचे म्हणलं.
सुरेखा मावशी बसली पिल्लूला घेऊन. सुरेखा मावशी जायचे आज, त्याच्यामुळे आजच लाड करून घेते
आज जायचंय मग आज लाड करून घ्यावा लागत आम्हाला.
पिल्लूचा.
पिल्लूच्या पिल्लू म्हणतो बाहेर घेऊन जाय मावशी, फिरून आलं तरी म्हणती बाहेर घेऊन जाय.
आला रोज मला बाहेर घेऊन जा मावशी.
आम्ही अगं बाई पिल्लूनी ना कशी छान पायातलं घातलं छान छान. कुठं घा कोणी घालून दिलं पिल्लू तुला?
सुरेखा मावशीने पायातलं घालून दिलं, गळ्यातलं घालून दिलं, हातातलं घालून दिलं.
हातातलं घालून दिलं. छान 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 असे चुमुक चुमुक वाजायचं है ना, कसे वाजायचं? आवाज दे बरं दादूला पाहिजे.
भारी पाय दिसते मस्त.
ते थोडे मुक्या घुंगराचे आहे ना त्याच्यामुळं लहान पोरांना.
हम्म. पिल्लूसाठी काही पार्सल ऑर्डर केले. हे ना बाटली धुवायचं क्लिन्झर, त्याच्यानंतर हे बेबी हेअर ऑइल केसांचं हिमालया, ते दोन घ्यावाला घेतले. आणि ह्या त्या पॅन्टी.
हम्म ते का पॅम्पर्स
हम्म पॅम्पर्स एकच कस काय, दोन होते ना? दोन्ही का ग त्याच्यात?
एकच आहे, एकच आहे. याच्यात तो पॅड घालायचं.
तर ही पॅन्ट घेतली पिल्लूसाठी आणि तसे मी डायपर्स पण ऑर्डर केलेले आहे हिमालयाचे. आणि हा शर्ट पप्पांसाठी घेतलाय.
घालायचं.
आज थोडी पाय बा पाय बरं घालून कसं दिसत.
हे शर्ट आला पत्थाला मस्त आहे ना काय? अगले भारी
थोडा लॉंग आहे काय ना हा.
नाही,
घालून पहा बरं.
छान आहे शर्ट.
घेतला ना.
आणि मी हे डायपर्स पण बोलवले हिमालयाचे.
हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आम्ही चाललोय sangamnerला आणि आज आहे अनुष्काचा बर्थडे. तर आम्ही सगळेच चाललोय तिकडं तिला सोडवायला. आणि आमचा बच्चाचा इकडे मेकअप करू राहिली सुरेखा मावशी. सुरेखा मावशीने आम्ही तिचा मेकअप केलाय मस्त मस्त. ए बाबा यो यो.
करायचे करायचे खोलायचे आम्हाला मेकअप मेकअप
आणि इकडे बाकी सगळे आवरून रेडी झालेले,
द्या ना पॅम्पर्स लावायचं
सगळं सामान विमान आणू. अनुचा बर्थडे, अनु काय पार्टी आहे आज?
पार्टी
पार्टी क्या बनती आज?
सरप्राईज सरप्राईज.
हा सरप्राईज आहे का? होल्डवर ठेवता काय ना आम्हाला मग आज? आज काहीतरी आम्हाला पाहिजे तशी पार्टी बिर्टी देऊन टाका.
पार्टी आहे आजीकडून मग बोला आजीकडून
हा मग देऊन टाका पैसे येतच पार्टीचे, आम्ही करून घेऊ.
एवढं मोठं नाही हो
अजून काय राहिलं घेऊन टाका. बापू हिला काय आवडा ना काय ना ड्रेस घातलेला.
काय तिला नवा घालायचा होता,
हा त्याच्यात दोन्ही संपले का? जे आहे आहे त्याच्यात आहे बरं.
नवा घालायचा होता आम्हाला. तुमचं काय तुमचं काय काही निघत म्हणे गावाला
चलो चलो.
सापडलं का ग?
जायचं.
एका याच्यात गुंडाळून दे माझ्या बॅगेत
तर आता आमची वीरा मॅडम निघालेली आहे तिच्या मम्मी सोबत आणि सगळं घेतलंय, बाकी सगळं नेलंय.
ते पावडर घेतलंय का? लाईट बंद करा.
कुठे तुला चप्पल घालायची का तुला?
मग काय बिना चपलात जाऊ?
ए काय नाही आणू व्हिडिओ थोडा.
ओ मेरी सोना रे सोना रे.
हे बाबडे हे बाबडे
माझं काय उडलं नाही ना, काही पडलं नाही ना किडा बिडा?
हे वरून पडला असं.
हा ना, काहीतरी पडताना दिसलं मला.
हे हात काढ ना तू परत पग वट कशी दाबली तिनं.
आता मी कसं घालू?
दम मी काढ
ती घालणारच आहे आता, जाऊ दे जाऊ दे. ओ बबडी,
कर बच्चा, सगळ्यांना टाटा बाय बाय करून टाक.
कर बाय बाय कर बाय बाय.
चला म्हणा चालले मी आता,
तुला गालाला असं हात लावून नका लय राग.
ती काय हातवर करते.
चालले म्हणा मी आता, बाय बाय करून टाक. आजीची गाठ घ्यायला गेली काय नात घेतली गाठ? गळ्यात पड, आजीच्या गळ्यात पड, पाया पड,
हा मग पडले ना आजी, पायात बी पडले, गळ्यात बी पडले.
साखर टाक.
सगळ्यांपेक्षा आजीच नटी.
हा एका आतमध्ये बसेल दिसते ना आजी.
सांगून चालली सुनबाई सासूला.
हा एका आतमध्ये बसेल दिसते ना आजी.
सांगून चालली सुनबाई सासूला.
अरे ठेवते आधी.
अरे नातीला पैसे देऊ राहिली दहा रुपये, वीस रुपये.
बाई, आजीचं प्रेम राहत ते.
बिस्किट काय बिस्किट त्याच्याकरता सूर्या का पुढं पुढं जात होती काय पैशासाठी? अरे मला तर कळालंच नाही. वीस वीस रुपयासाठी तिथं घर काय आणतो ती काय नाही
ते लक्ष्मी दार्जिन होती माहितीये का?
ती. चला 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 चला, टाइम झाला, चला
नळी बंद करते का?
बैठो.
बाय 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 मावशी.
आता बास ना, आता बास ना, आता बास ना, पडशील.
Bye bye.
हे सगळ्यांनी दाद्याला बाय करा भाऊ, एक सगळ्यांनी बरं का. दाद्याला टाटा करा सगळे.
दादाला बाय बाय करा रे.
परत लवकर या म्हणा ना.
बाय लवकर.
अरे कटाळल्या त्या पोरी, त्या मानाला सुद्धा लवकर ये दाद्या.
यश लवकर या बरं का. हा बाय बाय.
अरे तो बायको तर काय काय म्हणा ना दाद्या.
बाय का दोन दोन आहे बाई.
बायका दोन दोन पण एका म्हणा लवकर ये दाद्या तुला.
तू इकडून ये बाबा ये.
तर फायनली पोहोचले सगळे संगमनेरा. संगमनेरी आले, संगमनेरी सगळे सवशेरीने एक संगमनेरी.
बायला म्हणजे आल्या ना दादा.
तर चला, कस काय वाटला अशी प्रवास?
मला लय
सुखमय झाला. सुख
आम्ही दोघी बसतो ग आजना.
माझं जाम डोकं दुखलंय.
आम्ही आजना ते बसतो म्हणलं.
मला गाडीत त्रासच लय होतो म्हणून तर मला लय त्रास झाला.
हा का?
नाही, मी घेते तिला.
मम्मीची चेन लागल.
दादू ना फर्स्ट टाइम सायकल काढली बाहेर आता. दादू जमन का रे? हो हो हो, फाईन पुरतीन का?
काय पुरतील वाटतं.
सीट खाली केलेलं आहे. तू सायकल विसरला होता घरातला, नवी सायकल घेतलेली.
नाही.
मग डोक्यातच होता ना खटका.
होतच.
पण आता लय वेट केला आहे ना.
हा
सायकल सुद्धा ती वाट पाहत होती कधी होत दाद्या.
येईन का? हा इथं घरात पुढं बाहेर बाहेर तिकून जाय.
टांग मारून पाय ना, दोन्ही का दोन पाय पुरा द्या काय? तसं नाही, फक्त दोन्ही कोण दोन पुरा त्या काय.
दोन्ही कोण सायकल दादा म्हणजे तो पाय पुराचा पाहिजे.
उलट्या बाजून बसतो. हा बस तिकून बरोबर.
दादा पूर्ण का नाही?
एवढं झालं डेंजर सायकल.
मोठीच झाली काय थोडी?
मोठी झाली.
मोठी आहे.
मोठी सायकल, मोठ्या माणसाची सायकलची. लहान लहान चिकन.
हा मोठ्या माणसाची सायकल आहे. बरोबर आहे हिशोबात.
त्याला बसता येऊ राहिलं त्या सायकल.
मग जाऊ दे, रिटर्न करून टाकू.
हा येतो. हा.
दहा हजार रुपये घेऊन येऊ रिटर्न.